नागपूर शहरातील सहा पोलीस ठाण्याअंतर्गत कर्फ्यूतील दोन तासांची शिथिलता ही रद्द केलेली आहे. सहा पोलीस स्टेशनमध्ये पुन्हा पूर्ण वेळ संचारबंदीचा आदेश देण्यात आलेला आहे. पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंघल यांनी हा आदेश जारी केला आहे. एकूण नऊ पोलीस स्टेशन हद्दीत कर्फ्यू कायम आहे. तर नागपुरामध्ये काही ठिकाणी संचारबंदी ही उठवली होती, मात्र पुन्हा एकदा या ठिकाणी संचारबंदी लागू करण्यात आली आहे. तर नागपुरात नेमकी काय स्थिती आहे त्यावर एक नजर टाकूयात. गणेशपेठ, तहसील, कोतवाली आणि लकडगंज या भागामध्ये संचारबंदी लागू पुन्हा करण्यात आलेली आहे. पाचपावली, शांतीनगर, सक्करदरा तसंच इमामवाडा आणि यशोधरा नगर या भागात सुद्धा संचारबंदी लागू आहे. काही ठिकाणची संचारबंदी उठवली होती, मात्र पुन्हा एकदा ही संचारबंदी लागू करण्यात आली आहे.